मंडळी आपल्याला सगळ्यांना इथं स्वागत आहे संजीवराजांनी या प्रश्नाची ओळख आपल्याला त्यांच्या संभाषणात विचार मांडताना दिलेले माझ्या दोन तीनच गोष्टी आहेत पण त्या मला बोलायच्या आहेत आणि ते मी जास्त स्पष्ट आणि डिटेल उद्या निराव उजवा का, कालवा समितीत बोलणार आहे की ज्या समितीत उपमुख्यमंत्री अजितदाना असणार कृष्णा खोऱ्याचे मंत्री गोदावरी खोऱ्याचे मंत्री श्री विखे पाटील साहेब असणार नीरावज कालवे सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आणि त्यांच्यासमोर हा प्रश्न मांडणं की जो गेले चार वर्ष खतखतोय परंतु लोकांच्या समोर हा प्रश्न त्याचं गांभीर्य हे फारसं गेलेलं दिसत नाही आहे यावेळेस बावीसच्या पुढे मी विधान परिषदेचा आमदार म्हणून तत्कालीन इरिगेशन मिनिस्टर सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना चार विचारणा केल्या होत्या काही आमचे डिव्हायसेस असतात परिषदेतली त्याच्यातनं प्रश्न तयार केला होता आणि त्यांनी मला सांगितलं होतं आणि हाच प्रश्न मी आज तुमच्यासमोर ठेवणार आहे की चार टी एम सी पाणी साधारणतः खंडाळा फलटण या भागात होणारे एम आय डी सी की एम आय डी सीचे इंडस्ट्रीचं पाणी याची बचत ही निरा देवघरची होणार आहे पाईपलाईनची बचत ही देवघरची होणार आहे पाईपलाईन हा विषय काही नवीन नाही मी स्वतः मंत्री असताना त्यावेळेस भूसंपादन करून कालवा काढायचा का पाईपलाईन करून पाणी पुढे न्यायचं असा मोठा विषय आणि तपशीलवार मला आठवत आहे तसं मोठी चर्चा करून मिनिट्स झालेली आहेत आणि त्यात असं सिद्ध झालं की कालवा हा कमी खर्चात होतोय म्हणून पाईपलाईन झालेली नाही पाईपलाईनची आयडिया ही काही नवीन आहे अशातला भाग नाही मी स्वतः त्या काळात भरपूर प्रयत्न केले होते की जमिनी आधीच आपण एम आय डी सीला दिली खंडाळ्याने दिली फलटणनी दिली परत निरा उजवा कालव्याला देवगरला दिली परत धोंबलकवडीला दिली लोकांच्या जमिनी किती घ्याव्यात याला मर्यादा असतील म्हणून मी पाईपलाईन तेव्हा प्र प्रयत्न करत होतो परंतु झालं नाही आता नेमकंच पाणी आलं तिथं आणि इंडस्ट्री आली त्यामुळे जमिनीचे भाव वाढले त्यामुळे पाईपलाईनही स्वस्त झाली म्हणून पाईपलाईनचा निर्णय हाही चौदा सालीच घेतलेला आहे चौदा पण स्टे घेतलाय त्याच्या आधी जे मंत्रिमंडळ होतं त्यांनी घेतलेलं आहे आणि ते चौदा झाली संजूराजेंदा जो पेपर आहे मला वाटतं की त्याला स्टे दिला होता मला वाटतं तर त्याच्या राजकारणाचा भाग आहे कारण सत्ता बदल होतो तेव्हा बऱ्याच गोष्टीला ते स्टे मिळतो त्याच्यात तो राहून गेला आता ही सुरुवात झालेली आहे आनंद आहे पाईपलाईनने पाणी घ्यावं त्याचे प्रश्न आहेत ते योग्य वेळेस आपण बोलू परंतु आज प्रश्न असा निर्माण झालेला आहे सांगोला तालुका हा भाडघरच्या मूळच्या लाभ क्षेत्रात डीपीआर मध्ये डिटेल प्रॉजेक्ट रिप रिपोर्टमध्ये नव्हताच कधी गणपतराव देशमुखांनी अथक प्रयत्न करून पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीच्या पाण्यासाठी चार महिन्या महिना पुराचं पाणी आम्हाला द्या म्हणून हे करून घेतलं परंतु आज आपण सांगोला तालुक्यात बघितलं मगाशी काही लोक मायाकडे आली होती मगाशी सांगोल्यातली होती त्यांना मी सांगितलं की पाच सोर्सेस मधनं यांच्याकडं पाणी जातं एक उजनीवरनं त्यांनी उचल घेतलेली म्हैसाळावरनं घेतलेली टेंबूवरनं घेतलेली आहे निरा उज्ज्व आल्यावर घेतली आणि अजून एक कुठली तरी योजना थांबरे बाबा या सगळ्या गोष्टी असताना सांगवलेला आम्ही कधी विरोध केला अशातला भाग नाही आजही करत नाही माझा मूळ प्रश्न असा आहे की जिथं पाणी आलंय त्या पाण्यासाठी ज्यांनी जमिनी दिल्या इथं पुनर्वसन झालं सन्मानाने आजीदा फिल्टरमध्ये बोलून दाखवलं की नीरा देवगरचं पुनर्वसन हे तत्कालीन कुठल्याच मंत्र्याला होणार नव्हतं ते रामराजेने करून दाखवलं हे बोललेले तुम्ही सगळे त्याला साक्षीदार त्यांचं पाणी काढून नवीन ठिकाणी देणं हे नैसर्गिक आमच्या इरिगेशनचा कायदा खड्ड्यात गेला नैसर्गिक न्यायाला धरून आणि माणूस गेला धरून एका की, की या माणसांनी डोंगरातन पाणी स्वतःची घरं उठवली इथं आली ना आता व्यवस्थित राहतायत तुम्ही सगळे बघताय सगळं पुनर्वसन त्यांचं पूर्ण झालंय असं मी म्हणणार नाही आणि ते सोडून जर नवीन नवीन लाभक्षेत्र तुम्ही पाणी वाढवा निराखोर पाणी आहे आज मला तुमच्या समोर हे बोलता येत नाही कारण लावादाचे काही प्रश्न आहेत म्हणून मला बोलतायत परंतु आजी दादाने हा विषय माहिती आहे नवीन मंत्र्यांना माहिती आहे की नाही मला माहित नाही पाणी आणा आणि बाकीच्यांना वाटून टाका आमचं काहीच म्हणणं नाही कोणाला द्यायचं आहे त्याला द्या आमचं काढून दुसऱ्याला का आमचं खिसाव रिकावा करून दुसऱ्याचा खिसा, खिसा भरायचे ही पद्धत सुरू झाली आहे ही बरोबर होणार नाही आणि उद्याच्या कालवा समितीत जे मी आत्ता बाहेर बोललो तेच मी तुम्हाला सांगतोय की ही एकदा परंपरा सुरू झाली की तिसंगी धरक हे पावसाळ्यात भरलात टेल टू हेड नेहमीच पहिलं भरलं जात माझ्या समजूत ते न भरता आता उन्हाळ्यात ते भरून परत उन्हाळ्यात घ्यायची ही पद्धत पाडायची म्हणजे पाणी कोणाचं जाणार की आपलं इथेच वाढलंय का पाणी पाणी वाढलेलं नाही हा माझ्या माहितीने ती संगी धारण साठ टक्के भरलेले पाण्याची गरज आहे का कोणी मागणी केली असेल त्यांनी का केली मला माहित नाही कदाचित ज्या पदावरती आहेत त्या पदावर त्यांना योग्य वाटलं म्हणून त्यांनी मागणी केली त्याच्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत खासदार प्रणिती शिंदे यांनी तेच मागणी केली असं काही नाही एक एक कोणी एका विशिष्ट माणसाने केली जो तो आपल्या मतदारसंघाचा असतो त्याचप्रमाणे माझे आमदार जे आहेत तिथले सातपुते साहेब त्यांनी मागणी केली की तिथं काय माचोद्र काहीतरी आहे तिथं ते सब मध्ये काही गोंधळ झालेले ते बारा महिने आठ महिने भरते ते भिजत ते निरावजीवर भिजत त्यामुळे ते वाढवून द्या म्हणजे ते बारा महिने होईल परत आमचंच कमी आणि त्यांना द्या मग माळशिरस मधलं जे आहे तेच त्यांचं त्यांना देऊन टाका शेवटी गावात माळशिरस मधलं आहे त्याला फलटण तालुक्यातून खंडाळा तालुक्याचं कमी करायचं कारण काय हे असे मुद्दे तयार झालेले आहेत की त्याच्यात नाही म्हणलं तरी फलटण तालुक्याचं पाणी कमी करायचं आज मला तुम्ही सांगा बाकीचं सगळं पाण्याचं सोडून द्या वीस लाख टन ऊस आपल्या तालुक्यात आलाय मान्य आहे सगळ्यांना वीस लाख तर हे पाणी कमी होत गेलं तर ह्या चार कारखान्यापैकी ऊस कुठनं आणायचा आज खंडाळा तालुक्यात जी परिस्थिती होती तीच आपल्या तालुक्यात ज्यांनी पाहण्यासाठी आपल्या तालुक्याने कष्ट केलेत मी केले करून माणसांनी मिळाल परंतु खरं लोकांनी जर साथ दिली नसती तर त्यांनी काय वेळे म्हणून त्यांनी हे दिलं होतं का असे सगळे प्रश्न जे तयार होत आहेत थोडक्यात फलटण तालुक्याच्या बागायत खंडाळा खंडाळ्या तालुक्याच्या बागात आणि काही प्रमाणात माळशेरसचा हा प्रश्न तयार जो झालेला आहे ना होतोय तो आपल्याला उद्या पब्लिकमध्ये पब्लिक डोमेनमध्ये सार्वजनिक ठिकाणी मांडायचा आमचा प्रयत्न राहणार आहे जे काही होईल ते होईल मी हा प्रश्न देवेंद्र साहेबांनाही सांगितलं होतं की पाणी वाटपाची उच्चस्तरीय बैठक घ्या ती घेतली गेली नाही त्यामुळे आम्हाला आता पाणी कळवा समितीतच मांडायला पाहिजे आणि राजकीय विषय जर आहेच तर ज्यांनी आरोप केले की बारामती तालुक्यात पाणीचोर नेते आहेत ही सभा तुम्ही ऐकली सगळ्या महाराष्ट्राने तर आता त्यांच्याकडचं पाणी थांबून दाखवावं आमदार त्यांचं आहे त्यांनी दाखवावं पाणी थांबून कसं थांबते ते आमचे तर प्रयत्न तेव्हापासून चाललेले आहेत जे संजय बाबा बोलले तेवढीच माझी मागणी आहे नीरा केलेला त्याग ज्या लोकांचा आहे त्या माळशिरस पर्यटन <coughs> आणि खंडाळ्यात हे निरा देवघरचं वाचलेलं पाणी द्यावं इंडस्ट्रीला पाणी द्यावं शास्तीचं पाणी मिळते त्याच्यावर बैठक घ्यावी दिल्लीत ज्यांच्या हातात सत्ता आहे ती आज भाजपमध्ये इथं राज्यात आहेत त्यांनी दिल्ली लेव्हलला जर उच्चस्तरीय बैठक लावली तर लवादाला सोडून जर भारत सरकारने काही निर्णय घेतले तर निरा खोऱ्यात तीन ते चार टी एम सी पाणी वाढणार आहे हे तुम्हाला मी खात्रीपूर्वक दाखवतो आणि असा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे करून देण्यात माझा मोठा पुढाकार होता आणि तो प्रस्ताव आता प्रशासनाकडे पडू नये त्याच्यावर काहीही निर्णय गेल्या पाच वर्षात तीन वर्षात झालेले नाही तेवढा करावा एवढीच विनंती शेवटी सत्ताही सर्वश्रेष्ठ आहे उद्या जे येणारे ते सत्ताधारी आहेत मी जरी सत्ताधारी असलो तरी मी सत्ताधारीच आहे फक्त बाकीचं काही मला माहित नाही मला आज राजकारण या विषयावर बोलायचं नाही माझ्या तालुक्याच्या माझ्या एवढंच भाग आहेत नव्वद टक्के ऐंशी टक्के भिजणाऱ्या तालुक्याचं पाणी काढून ज्यांना पाणी नाही ते द्यायचं पण नव्वदचं शंभर करा ना आणि चान्स आहे दिल्ली दरम्यान जर ठरवलं था तर काही होऊ शकते लवायला बदलतात कायदा मला कळतो एवढा सगळ्यांनाच कळतो बघा त्याच्या हातात सत्ता आहे त्याला हे सगळं मिळत असत ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी किती वर्ष आपण तिथे होतो हा प्रश्न कुठं सोडवला की निरा खोऱ्याचं पाणी वाढतंय कसं कृष्णा खोऱ्याचं पाणी वाढतंय कस कर्नाटक आंध्राला पाणी द्यावंच का हे पाणी आपलं आपल्याला का घ्यायचं नाही मी लवादात स्वतः गेलो हा प्रश्न तेव्हा नव्हता काढला ते आणि त्याला काही अडचणी आहेत त्या अडचणी मी जर बोललो तर आपल्यापेक्षा जास्त जागृत कर्नाटक आणि तेलंगणा सध्या किंवा आंध्र हे राज्य अतिशय जागृत आहेत पाण्याच्या बाबतीत तुम्हाला सगळ्यांना खोटं वाटेल परंतु दोन धरणात अं आठशे टी एम सी पाणी जवळजवळ वापरलेले दोनच एक काय ते नागार्जुन ना सागर आणि अजून एक कुठलं तरी हे दोन धरणात आणि आपल्या अर्थात नैसर्गिक रचना आपली बारीक आहे कारण नदी आपण वाहतो तेव्हा बारीक असते त्यामुळे ती मध्ये नदी तिकडं मोठी होते दोन दोन चार चार मैलाचं पात्र हे कृष्णेचं होतं आपल्याकडे ती त्या मानाने बारीक नदी असते या सगळ्या गोष्टीचा विचार करून तीस वर्ष जल क्षेत्रात काम केल्यानंतर दोन गोष्टी मला कळतात की जर नाटंबी धरण झालं असत तर आज निरा देवगर धरण संजीवराजे अकरा टीएमसी आहे ते पहिले साडेआठ ते साडे अकरा करून घेतलं मी म्हणून पन्नास टक्केची विश्वासार्हता केली नाटंबी झालं असतं तर सत्तावीस टी एम सी धरण झालं असत काय हा प्रश्न झाला नसतो सत्तावीस टी सी पंढरपूरपर्यंत गेला असत हे पाणी गेलं कुठं वाटलं गेलं कुठं गेलं अजून कोणालाच पत्ता लागत नाही मी खूप प्रयत्न केला सोळा टी एम सी पाणी जर निराखोऱ्यात आहेत ना सत्तावीस जण आटंबीला होतं तर अकरा साडे अकरा बारा टी एम सी आज देवघरला आहे उरलेले सोळा गेले कुठे कोणालाच माहिती आणि अशा दृष्टीने जर फक्त आपल्या तालुक्याचा विचार न करता निराखोऱ्याचा विचार करून निराखोऱ्यातल्या सर्व दुष्काळग्रस्त भागाला जर पाणी आलं त्या दृष्टीने पुढच्या काही वर्षात माझा प्रयत्न राहणार आहे आपण आल्याबद्दल धन्यवाद आपले काही प्रश्न असले तर आता सांगितले की उद्याच होऊन मग परवा परत बसू ती आधीच भविष्य कशाला सांगा उद्या आम्ही मी आणि बाळासाहेब शेंडे आहेत नक्कीच आम्ही आम्ही त्या कमिटीचे मेंबरच तो आता कोण कोण तिथं हजर राहत आहे कारण हा प्रश्न फक्त फलटणचा नाही माळशे आहे बाकीच्या दोन तालुक्यात आहे पंढरपूरच्या कोण कोण येते बघू आणि मला काही कारण नसताना झगडा करायची सवय नाही मी जेव्हा जेव्हा मागणी केली ही मागणी पूर्ण करण्यासाठी काय करायला लागेल हेही सांगितले तीस वर्षात मी जे जे सांगितलं हे बघा एकच उदाहरण देतो पैसे नव्हते ना कृष्णा घोराची स्थापना का केली मार्ग काढून दिला ना कर्ज रोख्यातनंच पैसे आणले ना महाराष्ट्राचं नुकसान झालं असेल नाही तर नसेल पाणी तर आलं पाणी तर वाचलं मग असंच मी तुम्हाला परत परत सांगतोय की नदीत कृष्णा न निरा नदीत पाणी आहे ते वळवायला जी राजकीय ताकद लागते ती आज माझ्याकडं नाही ती आजच्या उच्चस्तरीय आहे कदाचित दिल्लीने बनावर घेतलं तर सर्वांना भागेल एवढं पाणी आहे आणि ह्या सोळा टीएमसीचा हिशोब कोणीही काढायचा प्रयत्न केलेला नाही हा काढला जावा एवढीच माहिती मागली पुढे काहीच माहित नाही खूप प्रयत्न केला मी हा प्रश्न विचारला जातो त्यातल्या अकरा सी धरून झाला निराज उघडले गेले तरी सोळा राहतातच येत ना सोळा राहतच आहेत कसाही गाडला तरी निरा खोरत गुंजवणीचे चार पाच गेले अजून कुठं काय किरकोळ किरकोळ केटीवेर झाली आणि अजून एक मागणी माझी अशी आहे की भोर तालुक्यात नदीवरचे असलेले केटी वेअर्स आहेत ते ऑटोमॅटिक भरले जातात कारण न, न नदी जशी वाहते तसे ते केटीवेर भरले जातात परंतु फलटण बारामातीचे जे केटीवेअर्स आहेत म्हणजे मुरुमपासनं किंवा त्याच्या आधीपासून आहे मला वाटतं ना निरा नदीवर आणि खंडाळली त्याला पाण्याची तरतूदच नाही हे ही तरतूद करून घ्यावी त्यासाठी आमच्या चार टी एमशेतलं पाणी आम्हाला द्यावं बचत झालेलं पाणी क्षेत्रात मागणं याच्यात काही गैर असं मला वाटत नाही आणि तेवढी विनंती एवढ्या या दोन सृष्टीनं करायची पुढे तुमचा जो प्रश्न आहे की पुढे काय आंदोलन वगैरे तीस वर्षात पलटण चालू याला आंदोलन करायची वेळ नाही आलेलीच नाही मागितलं ते मिळवलं यावेळेस सर्व गळ्यांनी जे एकत्र केलं आणि पार्टीचा प्रश्न केला नाही वैयक्तिक द्वेष वगैरे जर बाजूला ठेवले तर पलटण तालुक्याचं पाणी मिळेल माझं आमचे विरोधक आहेत त्यांनाही आवाने की तुम्ही या आणि हीच मागणी तुम्ही मांडत होता तीच मी आता मांडतो उलट जास्त सखोल आणि अभ्यासपूर्वक म्हणतो सोळा टी एमसी पाण्याचं झालं काय मग तुम्ही विचाराल की तुम्ही इतके वर्ष होता तुम्हाला मिळाल नाही यांनी मिळवून दाखवावं होतं आणि मी पाणीदार नाही पाणीदार कोण आहेत त्यांनी मिळवावं ते कट करू नका नाही ने तर नेहमीच्या सवय तेवढंच कट करू वेगळी एकही नाही पाणी दार मी कुठं पाणी देणार तेवढच कट कर ते हो ते काय येणारच असतील उदे काय नाही असं नसतं काय त्यांनी